नमस्कार, मी Pallavi Patankar. मनोवेधमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. मनोवेधमध्ये मनाशी संबंधित असणाऱ्या सगळ्या गोष्टींवर चर्चा केली जाते. जर तुम्हाला या विषयांमध्ये आवड असेल, रुची असेल, मदतीची गरज असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चॅनलवर रोज एक शॉर्ट अपलोड केला जातो. आठवड्यातून 4 व्हिडिओज येत असतात आणि आपलं मन कसं स्वस्थ राहावं, मन स्वस्थ राहिलं तर आपलं शरीर स्वस्थ राहणार आहे, निरोगी राहणार आहे. त्याच्यामुळे आपले विचार कसे सकारात्मक ठेवावेत आणि जास्तीत जास्त स्वतःला नेगेटिव्हिटीपासून कसं दूर ठेवायचं, स्वतःला शांत कसं ठेवायचं, या सगळ्या विषयांवरती आपण बोलत असतो. तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हिडिओच्या लिंक्स दिसतील. चॅनलवर वेगवेगळ्या प्लेलिस्ट आहेत, प्लेलिस्टमधून तुम्हाला हव्या त्या व्हिडिओजची मदत घेता येऊ शकेल. तर आज आपण पुन्हा एकदा बोलणार आहोत पालकत्वाबद्दल, कारण जे जे आजकालच्या काळामध्ये मुला-मुलींमध्ये ज्या समस्या दिसायला लागलेल्या आहेत ना, त्याची पाळंमुळं खूप अगदी लहानपणामध्येच रुजलेली दिसतात आपल्या पालकत्वामध्ये आणि मुलांच्या मानसिकतेमध्ये. तर मूल अगदी लहान असल्यापासून त्याच्यावरती ज्या पद्धतीचे संस्कार घडत गेलेत किंवा जे आजूबाजूला वातावरण त्याच्यावर आजूबाजूला आहे त्या सगळ्याचा पगडा त्याच्या मनावरती आहे, त्याचा इन्फ्लुएन्स आहे, त्याचा प्रभाव त्याच्या मनावरती आहे आणि त्याच्यातून त्याची वैचारिक जडणघडण होते आहे. मग ह्या सगळ्यामध्ये आपल्या सध्याच्या काळामध्ये जे आपण म्हणतो सगळ्यात महत्त्वाचा जो शत्रू आहे आपला, तो आहे मोबाईल, जो सतत हातात असतो आपल्या, ज्याच्यावरती मी ऑलरेडी एक व्हिडिओ बनवलेला आहे आणि त्याच्या अतिवापरामुळे, चुकीच्या वापरामुळे आपल्या नात्यावरती कसा परिणाम होतो हेही मी स्पष्ट करून सांगितलं आहे. तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेलच. चॅनल सबस्क्राईब केल्यानंतर तुम्हाला सगळे व्हिडिओज दिसतातच. तर आजचा आपला विषय थोडा वेगळा आहे. ॲक्च्युली मी बोलणार आहे लहान मुलांच्या बाबतीमध्ये, लहान मुलं मुली. तर इथे प्रत्येक मूल मोबाईल वापरत आहे, त्याच्यामुळे हा मुद्दा थोडासा बाजूला राहिला आहे की मुलांच्या हातात मोबाईलच देऊ नका किंवा मोबाईलपासून मुलांना लांबच ठेवा. मला वाटतं हा विषय खूप आता जुना झालेला आहे. आपण थोडं वेगळ्या पद्धतीने विचार करायला हवा आहे की मुलांच्या हातामध्ये मोबाईल आहे आणि ते तुम्ही टाळू शकत नाही आहात, पण त्याच्यावरचं जे नियंत्रण आहे ना ते मात्र आपण नक्कीच आणू शकतो आपल्याकडे एक पालक म्हणून. कुठल्या बाबतीमध्ये? एकतर मुळात वेळेच्या बाबतीमध्ये तुम्ही खूपदा ऐकलेलं आहे की दिवसभरामध्ये साधारण अर्धा तास किंवा फार फार तर 1 तास हा मुलांना तुम्ही शेड्यूल करून द्यावा की हा तुझा मोबाईलचा वेळ ठरलेला आहे. पण हे तर महत्त्वाचं आहेच, जे शेड्युलिंग आपण म्हणतो, टाईम शेड्यूल करणं किंवा टाईम मॅनेजमेंट, हा मुद्दा तर आहेच महत्त्वाचा. पण मला वाटतं त्याच्याही पुढे जाऊन एक महत्त्वाचा मुद्दा आहे की ज्या वेळेमध्ये मोबाईल दिला जातोय त्या वेळेमध्ये तुमचं मूल किंवा मुलगी त्या मोबाईलमध्ये काय बघतोय किंवा बघते, कंटेंट जो आहे ना तो खूप जास्त मॅटर करतो. म्हणजे आपल्याला वाटतं की ठीक आहे, 1 तास दिलाय, बघतोय काहीतरी बघतोय आणि छान एन्जॉय करतोय, पण तो कशात एन्जॉय करतोय आणि त्याला माहिती आहे का की तो एन्जॉय करत असणारी गोष्ट त्याच्यावरती काय परिणाम करते किंवा त्याच्यामुळे त्याची मानसिकता कशी बदलते हे माहिती आहे का त्याला? हे त्याला माहिती नाही आहे. त्याला फक्त एन्जॉय करणं एवढंच माहिती आहे, कारण जे तो बघतोय ते त्याला आवडतंय किंवा त्याच्या मेंदूमध्ये त्याच्यामुळे हॅपी हार्मोन्स रिलीज होत आहेत आणि त्याच्यामुळे त्याला ते आणखीन आणखीन बघावंसं वाटतंय.
तर इथे आपण मोठे आहोत, पालक आहोत, आपल्याला माहिती आहे की ह्या गोष्टींचा मुलांच्या मनावर काय परिणाम होऊ शकतो. म्हणजे जर एखादं कार्टून मूल बघतंय ज्याच्यामध्ये खूप जास्त ॲग्रेशन दाखवलं जातंय, कोण कोणाला कसं, भले ते चांगल्या कारणासाठी दाखवतात की अरे कोणावरती तरी अन्याय झाला आणि तो अन्याय दूर करण्यासाठी तो दुसऱ्याला मारतोय, पण मारणं, हिंसा करणं मुळात आणि अत्यंत क्रूर पद्धतीने हिंसा करणं किंवा दुसऱ्या गोष्टी बदला, रिव्हेंज, हाही इथे खूप महत्त्वाचा आहे की माझ्यावरती काहीतरी कोणीतरी चुकीचं वागलंय माझ्याशी, तर मी त्याचा बदला घेणार, मी त्याला सोडणार नाही, मी त्याचा खूप वाईट पद्धतीने सूड उगवणार. तर ही जी वृत्ती आहे ना, ही सुद्धा खूपदा सोशल मीडियातून किंवा जे काही मूल बघतंय ना त्याच्यातूनच येते मुलांमध्ये. दुसऱ्याला मारणं, दुसऱ्या हिंसा करणं, जी गोष्ट हवी आहे ती गोष्टी सहज मिळत नाहीये तर ती ओरबाडून कशी घ्यायची, किंवा दुसऱ्याच्या भावनांचा विचार न करता त्याला काय वाटेल ह्या जराही मुद्दा विचार न करता मला हवंय, माझं सुख आहे, मी ते कसं घ्यायचं, हिसकावून कसं घ्यायचं, फसवायचं कसं दुसऱ्याला, ह्याच्यावरती तर प्रचंड म्हणजे इतकं ते सोशल मीडियामध्ये रील्स आणि दिसताना मॅनिप्युलेशन कसं करायचं, मग ते शाळा कॉलेजमधले व्हिडिओज असतील किंवा अगदी घरामधले नवरा बायकोंच्या संवादामधले काही व्हिडिओज दिसतात, तर त्याच्यामध्ये ना हा एक मला वाटतं काही गोष्टी खूप गमतीचा भाग म्हणून घेतल्या जातात. पण मी मगाशी म्हटलं तसं मुलांवर त्याचा परिणाम काय होत असेल ह्याचा आपण विचार करावा की त्याच्यामध्ये काहीतरी गोष्टी चालाखीने केलेल्या दाखवतात, चतुराईने ही गोष्ट केली स्वतःच्या फायद्यासाठी, पण स्वतःच्या फायद्यासाठी चतुराईने केलेली गोष्ट जे आपण ज्याला मॅनिप्युलेशन म्हणतो की आपल्याला हव्या त्या पद्धतीने आपण ती वळवून घेतली, दुसऱ्याला न कळता, न त्याला समजलं पण नाही की तो कसा फसला गेला. आता जरी हे हसण्याची गोष्ट असली किंवा तुम्हाला वाटलं की ठीक आहे ना टाइमपास म्हणून बघतोय, पण त्याच्यातून मेसेजेस काय जात आहेत की अशा पद्धतीने मला मॅनिप्युलेशन करता येऊ शकतं, दुसऱ्यांना फसवता येऊ शकतं. मग आज ते अगदी साधी पेन्सिल घेतली, इतकं छोटं जरी असलं तरी उद्या ते खूप मोठ्या गैरव्यवहारापर्यंत जाऊ शकतं आणि त्याला वेळ लागणार नाही. तर इथे मुद्दा आहे संवेदनशीलता, दुसऱ्याच्या भावना आपण किती समजून घेतो आहोत, दुसऱ्याचा आपण गैरवापर करतो आहोत का आपल्या स्वार्थासाठी, आपल्या आनंदासाठी आपण दुसऱ्याची पिळवणूक करतो आहोत का, आपल्याला त्रास झालाय म्हणून तसाच त्रास किंवा त्याच्याहीपेक्षा वाईट त्रास दुसऱ्याला व्हावा म्हणून सूडबुद्धीने आपण समोरच्याची पिळवणूक करणार आहोत का, त्याच्यातून काही क्रूर वागणं, राक्षसी वागणं, अमानवी वागणं ह्याच्याकडे काही वाटचाल सुरू होते का. तर असे बरेचसे मेसेज, आक्रमकता असेल, हिंसा असेल किंवा त्याच्यामध्ये काही लैंगिकतेचाही भाग असतो, सेक्शुअल थॉट्स जनरेट व्हायला लागतात कमी वयामध्ये, हे थॉट्स जनरेट व्हायला लागतात, निर्माण व्हायला लागतात. कुठून येतात हे? जे मूल ऐकतंय, जे मूल बघतंय त्याच्यातूनच येतात, बाकी इकडून तिकडून कुठेही येत नाही.
त्याच्यामुळे त्याच्या आजूबाजूला असणारं वातावरण आणि मुख्य म्हणजे आजचा जो विषय आपला चालला आहे की मोबाईलमध्ये काय तुमचं मूल बघतंय ना, ह्याच्यावरती अगदी कटाक्षाने तुमचं नियंत्रण असणं, लक्ष असणं हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. जरी तुम्ही त्याच्यावरती पॅरेंटिंग रिस्ट्रिक्शन्स टाकल्या, म्हणजे चॅनलवरती, यूट्यूबवरती पण तो ऑप्शन आहे, पण तरीसुद्धा 100% गॅरंटी नसते त्या रिस्ट्रिक्शन्सनी सुद्धा, रिस्ट्रिक्शन्स टाकूनसुद्धा तुम्हाला ते व्हिडिओज समोर येतात. असंही आहे. त्याच्यामुळे लक्ष हे आपलं असायलाच हवं की आपलं मूल काय बघतंय. इव्हन कॉमेडी शोज बघतंय मूल, किंवा कार्टून तर झाले, कॉमेडी शोज झाले, आणि हल्ली ते बरेच फॉरेन कंट्रीजमधले ते व्हिडिओज असतात मुलं मुलींचे, त्याच्यामध्ये त्याचा संवाद चालू असतात आणि काहीतरी फनी व्हिडिओज म्हणून ते बघितले जातात. पण मगाशी मी जसं म्हटलं तसं की त्या फनी व्हिडिओजच्या आतमध्ये काही दडलं आहे का हे बघून घ्या, की काहीतरी चुकीचे मेसेजेस मुलांना जात आहेत का, की कोणी कोणाला कसं फसवायचं, कोणी कसं मॅनिप्युलेशन करायचं, कसं दुसऱ्यांना त्रास द्यायचा, कसं हिणवायचं, कसं नावं ठेवायचं, किंवा कसं दुसऱ्यांना आकर्षित करायचं नकारात्मक पद्धतीने, नेगेटिव्ह वेने स्वतःचा फायदा मिळवण्यासाठी, असे काही मेसेजेस मुलांना जात आहेत का? सेक्शुअल थॉट्स काही येत आहेत का त्याच्यातनं? काही खूप जास्त आकर्षक गोष्टी बघितल्या जात आहेत का, की ज्याच्यामुळे त्या नको त्या वयामध्ये त्याच्या मनामध्ये त्याला उत्तेजना येईल, स्टिम्युलेशन मिळेल. तर मग हे जर कमी वयात सुरू झालं तर ते वाढायला अजिबात वेळ लागत नाही. ते जेव्हा सुरू झालेलं असतं त्याच्या पुढच्या 6 महिन्यामध्ये ते दुप्पट वाढतात त्या भावना, कोणत्याही भावना ज्याच्यावरती मुलाला कंट्रोल ठेवता येत नाही. कारण मूल लहान आहे, कंट्रोल करण्याचा जो सेन्स आहे ना तो डेव्हलप झालेला नसतो, तो पालकांनाच डेव्हलप करावा लागतो. मुलाशी संवाद ठेवून, मुलाला समजून घेऊन, मुलाला त्या बरं आणि वाईट या दोन्ही गोष्टीची कल्पना देऊन, किंवा आज त्याने मोबाईलमध्ये जे बघितलेलं आहे त्याच्याबद्दल त्याला काय वाटतं, त्याच्यातून काय मेसेजेस त्याला मिळालेले आहेत, हे पालकांनी मुलाशी संवाद साधून टाईम टू टाईम चेक केलं पाहिजे. त्याच्यातून चांगले मेसेजेस त्याला जात आहेत का? स्टोरीज असतात लहान मुलांच्या, खूप वेगवेगळ्या स्टोरीज असतात, तर त्या स्टोरीज, काही स्टोरीज इतक्या चांगल्या असतात की त्याच्यातनं खूप छान बोध मुलांना मिळतो, खूप छान चांगली शिकवण मुलांना दिली जाते की प्रामाणिकपणा असेल तो कसा ठेवायचा, किंवा दुसऱ्याला दुसऱ्याचं दुःख कसं समजून घ्यायचं, दुसऱ्याला मदत कशी करायची, किंवा अडीअडचणीमध्ये कसं समोरच्याला सांभाळून घ्यायचं, किंवा आईवडिलांची मदत कशी करायची, आईवडिलांचा रिस्पेक्ट कसा ठेवायचा, असे खूप छान स्टोरीज यूट्यूबवरती आहेत ज्या लहान मुलांना तुम्ही दाखवू शकता आणि तुम्ही त्यांच्याबरोबर बघू शकता. त्याच्यातून तुम्ही त्यांच्याशी डिस्कस करू शकता त्या स्टोरीज की काय मेसेज मिळतोय आपल्याला, आपण पण तसं वागलं तर आपल्याला किती छान वाटेल, किंवा आपल्यालाही समाजामध्ये नाव मिळवण्यासाठी आपल्याला चांगलं लोकांनी म्हणण्यासाठी आपण या गोष्टी करू शकतो का, कशा करू शकतो, किंवा आपल्या आयुष्यात आपल्याला त्याचा काय फायदा होईल. तर असे खूप सारे फायदे आहेत जे मुलांशी तुम्ही डिस्कस करू शकता. असे चांगले शोज असतील किंवा चांगल्या गोष्टी असतील त्या एकत्र बघून.
तर मुद्दा हाच आहे की मूल जे काही बघताय ना मोबाईलवरती, की त्या कंटेंटवरती लक्ष राहू द्या. नुसतं लक्ष नाही तर त्या कंटेंटमधनं मुलाला काय मेसेजेस मिळत आहेत हे मुलाशी डिस्कस करा, त्याच्याशी बोला, त्याला समजावून सांगा त्याचे बरे वाईट काय परिणाम आहेत ते. आणि एकदा का हा सेन्स डेव्हलप झाला ना की मूल चूज करायला शिकतं, चॉईस त्याची असते की त्याने काय बघायचं. जरी भरपूर भरमसाठ काही गोष्टी आल्या, मोठी माणसंसुद्धा म्हणजे इव्हन खूप कंटेंट येत असतो आपल्यासमोर की ज्याच्याशी आपला काहीही संबंध नसतो, पण आपल्याला कळतं ना की आपल्याला कुठल्या कंटेंटशी घेणं देणं आहे किंवा कुठला कंटेंट आपल्याला let go करायचा आहे. मग हा सेन्स मुलांमध्ये आपल्याला आणायचा असेल आजच्या काळामध्ये तर आपल्याला कंटिन्युअसली त्याच्यावरती काम करावं लागेल, मुलांशी संवाद साधणं गरजेचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही मदत पोहोचत राहावी याच्यासाठी व्हिडिओ शेअर करत राहा आणि अशाच वेगवेगळ्या व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.